नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रवी सर, Sangharsh Physical Academy, Chhatrapati Sambhajinagar, Bidkin. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व अ, आपले जे अग्निवीर विद्यार्थी आहेत त्यांना एक अ, सांगायचं आहे. आता तर आपले पेपर झाले बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर सोपा होता आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी चाळीस प्लस क्वेश्चन अटेम्प्ट केलेले आहे बघा आणि ते सगळे क्वालिफाय होणार आहे. पण मात्र या भरतीमध्ये आपल्याला फर्स्ट परची ग्राउंड मारावं लागेल मित्रांनो, कारण की प्रत्येक मुलाला पेपर हा सोपा गेलेला आहे. त्यासाठी आपल्याकडे एकच आहे की पोस्ट काढायची असेल तर फर्स्ट परची म्हणजे शंभर पैकी शंभर ग्राउंड आपल्याला आर्मीचं काढायचं आहे. त्यासाठी आपण एक मे पासून army special ground army special ground चालू केलेलं आहे बघा. शंभर टक्के गॅरंटी की त्या मुलांनी फर्स्ट परचीच मारली पाहिजे अशी त्याची दोन टाइम तयारी करून घेतली जाणार. जे कोणी विद्यार्थ्यांनी पेपर दिला असेल त्यांनी रिझल्टची वाट न बघता आतापासूनच ग्राउंडची जोरदार तयारी करायची मित्रांनो, कारण की यावेळेस संभाजीनगर ए आरओला म्हणा, प्रत्येक ए आरओला चांगल्या जागा निघालेल्या आहेत आणि आपण जर फर्स्ट परची जर मारली तर आपला रिझल्ट शंभर टक्के येणार. आपल्याला एकशे सत्तर प्लस मार्क एवढे आलेच पाहिजे. त्यासाठी फर्स्ट परची ही मारावी लागेलच. जर तुम्हाला फर्स्ट परची मारायचीच असेल तर तुम्ही अवश्य एकदा संघर्ष फिजिकल अकॅडमीला या मित्रांनो. तुम्हाला गॅरंटी देतो, आपण जेवढे बी मुलं येतील त्या सर्वांची फर्स्ट परची निघल अशी तयारी शंभर टक्के करणार आहे.